नमस्ते. श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल. शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. कधी सात दिवस, नंतर सोमवार, गुरुवार, शेवटी बावीस तास, पण Digras नांदगावांचे पाणी शहरात आलेच नाही. Digras शहरातील तीव्र पाणी टंचाई लक्षात घेता प्रशासनाने तातडीने नांदगावान धरणाचे पाणी वितरित करण्याचा निर्णय घेतला. त्याकरिता सुरुवातीला सात दिवसाचा अवधी लागणार असे सांगितले गेले. सात दिवसानंतर सोमवार दिवस देण्यात आला, नंतर गुरुवार, शेवटी बावीस तासात पाणी वितरित होईल असे सांगण्यात आले. परंतु महीना उलटला तरी सुद्धा नांदगावान धरणाचे पाणी Digras शहरात आलेच नाही. त्यामुळे Digras शहरातील अनेक भागात तीव्र पाणी टंचाई जैसे ते आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लिकेजची कामे सुरू असल्याचे कारण सांगून आठ दिवसाने होणारा पाणी पुरवठा दहा बारा दिवस लोटले तरी पाणी आले नाही. आणखी दिग्रसकरांना किती दिवस पाणी टंचाईचा सामना करावा लागेल हे सांगणे सध्या तरी कठीण झाले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.